नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये काल नॉमिनेशन टास्क पार पडला आणि या नॉमिनेशन प्रक्रियेत घरातील एकूण 6 सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. यामध्ये वैभव, अंकिता, वर्षा, निक्की, अभिजित आणि आर्या जाधव या 6 सदस्यांचा समावेश आहे. आणि आता समोर आलेले आहेत पहिल्याच दिवसाचे ओपनिंग वोटिंग ट्रेंड्स, ज्यामध्ये सर्वात जास्त मतं मिळून आघाडीवर म्हणजेच पहिल्या स्थानावर आहे तो म्हणजे अभिजित सावंत. अभिजित सावंतला भरभरून वोट मिळत आहेत. त्यानंतर दुसऱ्या स्थानावर आहे अंकिता वालावलकर. अंकितालाही प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे ती दुसऱ्या स्थानावर आहे. तर तिसऱ्या स्थानावर आहे आर्या जाधव. आर्या जाधवलाही तगडी वोटिंग मिळत आहे. तर चौथ्या स्थानावर आहेत वर्षा उसगावकर. तर पाचव्या स्थानावर आहे निक्की तांबोळी. निक्की ही बिग बॉसला कंटेंट तर देत आहे, मात्र ती प्रेक्षकांची मने जिंकण्यात खूपच कमी पडत आहे, त्यामुळे निक्कीला खूपच कमी वोटिंग मिळत आहे. तर नंबर 6 वरती आहे वैभव चव्हाण. वैभवला खूपच कमी वोटिंग मिळत आहे आणि वैभव चव्हाण हाच या घराला या आठवड्यामध्ये रामराम ठोकणार अशी दाट शक्यता वर्तवली जात आहे, कारण पहिल्या आठवड्यापासून वैभवचा गेम कुणाला समजलेलाच नाहीये. मुळात तो गेम खेळतच नाहीये, तो फक्त अरबाजची कॉपी करत आहे. त्यामुळे प्रेक्षक तरी त्याला कुठल्या अँगलने वोट करतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या आठवड्यामध्ये कोण घराबाहेर जाईल? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.